कांताबाई नानाभाऊ सोनोने सध्याच्या निवडणुकीच्या परिस्थितीवर एक गीत सादर करीत आहे. निवडणूक आयोगाला जनता सांगितो, निवडणूक आयोगाला जनता सांगिते, बॅलेट पेपरचा हक्क मागिते, द्या शिक्क्याचा अधिकार, E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार. निवडणूक आयोगाला जनता सांगिते, बॅलेट पेपरचा हक्क मागिते, द्या शिक्क्याचा अधिकार, E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार. मशीनवर जनतेचा विश्वास नाही, मशीनवर जनतेचा विश्वास नाही, होतो जीवाची लाई लाई, होतो जीवाची लाई लाई. हेराफेरीची चालते घाई, हेराफेरीची चालते घाई, देश भारत खड्ड्यात नेई, देश भारत खड्ड्यात नेई. खाजगी झाले मालामाल, खाजगी झाले मालामाल, तरुण सुशिक्षित बेकार, E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार. लोकशाहीची मांग करा पुरी, लोकशाहीची मांग करा पुरी, चाला सत्याच्या वाटेवरी, चाला सत्याच्या वाटेवरी. ठराविक लोक मतदान करी, ठराविक लोक मतदान करी, बहुजन व शूद्राला नाकारी, बहुजन व शूद्राला नाकारी. मतदानाचा हक्क दिला भीमान, मतदानाचा हक्क दिला भीमान, तो मोलाचा अधिकार, E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार. गुलामगिरी नको हे सारी, गुलामगिरी नको हे सारी, सच्चा नेता पाहिजे पुढारी, सच्चा नेता पाहिजे पुढारी.
बसवा दिल्लीच्या राजदरबारी, बसवा दिल्लीच्या राजदरबारी, इमानदारीनं करील चौकीदारी, इमानदारीनं करील चौकीदारी. कांता सांगिते संविधान वाचवा, कांता सांगिते संविधान वाचवा, लोकशाहीचा अधिकार. E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार. निवडणूक आयोगाला जनता सांगिते, निवडणूक आयोगाला जनता सांगिते, बॅलेट पेपरचा हक्क मागिते, द्या शिक्क्याचा अधिकार. E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार, E.V.M मशीनला करा हद्दपार.